लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati परिसरात राहणाऱ्या एका सराफ व्यावसायिकानं ॲसिड प्राशन करून सोमवारी म्हणजेच 13 जानेवारी रोजी आत्महत्या केल्याची घटना घडली होती. पित्यानं आत्महत्या केल्याचा धक्का सहन न झाल्यानं मुलाचाही हृदयविकारानं मृत्यू झाला होता. या प्रकरणी panchvati पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली असून या प्रकरणाचा तपास सुरू केलेला होता. आता पंचवटीतील गुरव आत्महत्येचं कोडं सुटणार आहे. प्रशांत आत्माराम गुरव आणि अभिषेक प्रशांत गुरव यांचे सराफ बाजारात गेल्या काही वर्षापासून ज्वेलरीचे दुकान आहे. यातून ते सोने चांदीची विक्री करतात. या दरम्यान प्रशांत गुरव यांचे अनेकांशी व्यावसायिक आणि इतर मालमत्ता संदर्भात व्यवहार होते. यात त्यांचे मोहन शेठ सचदेव यांच्यासमवेत देखील काही व्यवहार होते. त्यातच गुरव यांना अडचणी असल्यानं ते तणावात होते. याच तणावातून त्यांनी सोमवारी 13 जानेवारी रोजी सकाळी 6 ते 7:30 वाजेदरम्यान मोबाईलवरून मोहन शेठ सचदेव यांना त्यांच्या मोबाईलवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही माझ्या आत्महत्येस सर्वस्वी जबाबदार आहात असा मेसेज आणि एक फोटो पाठवला, परंतु तो मेसेज त्यांना गेला नाही. नंतर गुरव यांनी काही वेळातच ॲसिड पिऊन आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. ॲसिड पोटात जाताच प्रशांत यांना त्रास सुरू झाला. त्यावेळी दुसऱ्या रूममध्ये झोपलेला त्यांचा मुलगा अभिषेक त्या ठिकाणी आला. त्यानं वडिलांच्या रूमकडे धाव घेतली असता ते ओरडत असल्याचं दिसून आलं. त्यानं हे बघताच अभिषेकला धक्का बसून याबाबत नातलगांना माहिती दिली. याच दरम्यान अभिषेकला त्रास होऊन त्याच्या तोंडातून फेस आला आणि हातपाय ताणले जाऊ लागल्यानं तो बेशुद्ध पडला. नातलगांनी दोघांनाही वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून दोघांना मयत घोषित केलेलं आहे. दरम्यान या संदर्भात उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी अधिकची माहिती दिली.
पंचवटीमध्ये प्रशांत गुरव नामक व्यक्तीने परवा सुसाईड केलेली आहे. त्याने विषप्राशन करून गळफास घेतलेला आहे आणि त्या घटनेनंतर त्याचा मुलगा ही अचानक आलेल्या धक्क्याने तोही मयत झालेला आहे. या प्रकरणी सुसाईड नोट, त्यात सुसाईड नोटमध्ये दोन्ही इसमांची नावं आहेत. सोलापूर येथे कुठल्या जमिनीच्या व्यवहारामध्ये माननीय कोर्टाचे आदेश हे समोरील व्यक्ती पाळत नाही आणि त्यामुळे त्याचा मनस्ताप यांना होतो असं काहीतरी त्यामध्ये उल्लेख आहे. तपास चालू आहे. सदर प्रकरणी मैताची पत्नी व सून यांच्या जबाब नोंदीचं काम चालू आहे. सखोल तपासात पुढील बाबी निष्पन्न होतील.
या प्रकरणाचा panchvati पोलीस तपास करत असून आता गुरव दाम्पत्याचं आत्महत्येचं कोडं सुटलेलं आहे. सुसाईड नोटनुसार पोलिसांनी तपासास सुरुवात केलेली आहे. बापाने आत्महत्या केल्यानं तर मुलाचा धक्क्यानं मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालं. सुसाईड नोटमध्ये नामोल्लेख असलेल्या संशयितांवर लवकरच गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सोलापूर येथे गुंतवणूक केल्यानंतर त्यात वारंवार अडचणी येत असल्यानं प्रशांत हे तणावात होते. गुरव आत्महत्या प्रकरणाच्या गांभीर्यानं तपास सुरू करत जबाब नोंदवण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली असल्याची माहिती देखील उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.